पुण्यातील रखडलेल्या बांधकामांना महारेराची नोटीस, गुंतवणूकदार अडचणीत सापडल्याची परिस्थिती. बांधकाम रखडलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांची आता महारेराने झाडाझडती घेण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील तब्बल 11,000 गृहनिर्माण प्रकल्पांना महारेराकडून कारणे दाखवाची नोटीस बजावण्यात आली आहे. संबंधित यादीत पुणे दुसऱ्या क्रमांकावर असून पुणे विभागातील 3406 गृहनिर्माण प्रकल्प रखडले आहेत. महारेराकडे नोंदणी करताना प्रत्येक विकासकाला आपला प्रकल्प कधी पूर्ण होणार याची तारीख आपल्या प्रस्तावात स्पष्टपणे नोंदवावी लागते. बांधकामाच्या स्थितीचा त्रैमासिक अहवाल वेळोवेळी संकेतस्थळावर सादर करावा लागतो. गृह प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्याचे भोगवटा प्रमाणपत्र, प्रकल्प पूर्णत्वाचे प्रमाणपत्र, प्रपत्र सादर करणे किंवा प्रकल्पासाठी मुदतवाढीचा अर्ज सादर करणे आवश्यक असते. मात्र या रखडलेल्या गृह प्रकल्पांनी या नियमांची पूर्तता केली नाही. त्यामुळे या प्रकल्पांच्या पूर्ततेविषयी महारेराकडे कोणतीही माहिती नाही. या अनियमिततांची गंभीर दखल महारेराने घेतली असून या रखडलेल्या बांधकामांना कारणे दाखवाची नोटीस देखील बजावली आहे. या गृह प्रकल्पांमध्ये घर खरेदी केलेले अनेक गृह खरेदीदार आणि गुंतवणूकदार आता अडचणीत सापडल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. महारेराच्या या कारणे दाखवाच्या नोटीसला उत्तर न देणाऱ्या प्रकल्पांची थेट नोंदणी रद्द किंवा स्थगित करणे, त्याचसोबत सदनिकेच्या खरेदी विक्री व्यवहाराची नोंदणी न करणे आदी सूचना सहजिल्हा निबंधकांना दिल्या जाणार असून प्रकल्पाचे बँक खाते गोठवण्याची कारवाई केली जाणार आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.